हां, मला आनंद वाटेल की बाई आमदार साहेबांचं गाव आहे आणि आमदार साहेबांच्या गावामध्ये सप्ताह चालू आहे. साहेब जरी मुंबईमध्ये असतील पण साहेब तिथून लाईव्ह कीर्तन ऐकता आहेत. खरं सांगू का, बरेच लोकांचं, मला कोणाचं नाव घेऊन बोलायला आवडत नाही. हां, मना बाप चांगला आहे मनीष, दुसरा बापले चुकीनं ठरावं ना, आपल्या अधिकार नाही. पण मला सांगायला आवडेल की बाई जे राजकारणामध्ये राहून जर का परमार्थाचा विचार करत असतील तर मी सल्यूट करेल साहेबांना की त्यांच्या मनामध्ये सप्ताह करावा वाटतोय. बराच राजकारणी लोक पार्ट्या देतस आहे की नाही? हो, पार्ट्या देतस, दारुवा पाजतस, पहिला आमदार येतस, वाढदिवस न सप्ताह आयोजन करायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नामाचा उच्चार रात्रंदिवस. मग साधकांचा क्वेश्चन आहे. बाबा नाथ बाबा, तुम्ही म्हणतात रात्रंदिवस नामचिंतन करायचं आणि ते देवाला आवडेल. तुम्ही म्हणता त्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवतो, पण आम्हाला काहीतरी एक्झाम्पल द्या ना, काहीतरी पुरावा पाहिजे, काहीतरी उदाहरण असलं पाहिजे. मला तर सुरुवातच सांगायला आवडते, जर उदाहरण म्हणून सांगायचं असेल अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करणारे भक्त, त्याच्यामध्ये हो मला आवर्जून सांगायला आवडतं भिल्ल समाजाची शबरी माता. कदाचित माझ्या मुखातून तुम्ही युट्यूबला बरेच ठिकाणी ऐकत असतात, मी जास्त वेळ याच्यात घेणार नाही, पण तुम्हाला प-, परिचयासाठी सांगतो. भिल्ल समाजामध्ये हे शबरी माता जन्माला आली. शबरी मातानं लहानपणी घराचा त्याग केला. कारण काय होतं, बकरांची दावण बांधलेली. बापानं विचारलं, बेटा, बापाला विचारलं, बाबा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? बेटा तो लग्नाची पंगत द्यायची. शबरी मायले वाटणं इथला जनावरे जर मरत होते ते मला लगीनच करणं नाही बाई, कोणले समजणं, जनावरे मरायला नको आहे, कोणले समजणं बहिणी सोन. हा, शबरी कोण होती? मला जातपात सांगा ना, आवडत नाही. पहिलेच मी आई सांगा टाइमले पहिला परिचय असा देतो. हो, जातीनं कोण किती भारी आहे त्याच्यापेक्षा तुमचं वागणं आणि तुमचं बोलणं ठरवतो तुम्ही किती भारी जातीचे आहेत, नाही का? कारण आमचे तुकोबाराय तर असे म्हणतात, जर जातीनं ब्राह्मण असेल ना भक्त असेल तर माझे तुकोबाराय म्हणतात अभक्त ब्राह्मण जडू त्याचे तोंड काय त्याची टिंब टिंब प्रसवली. जातीनं ब्राह्मण असेल आणि जर का तो अभक्त असेल तर शिवी घातली तुकोबारायांनी. म्हणून जातीपातीला इथं व्हॅल्यू नाही आहे. तुमचे संस्कार ठरवतात तुम्ही किती चांगल्या जातीचे आहेत. जा, पण तुमच्या परिचयासाठी मला सांगायला आवडते जात. शबरी कोण जात नाही होती मग? लवकर लवकर बोला. भिलीन म्हणजे जात नाही भिलीनले वाटणं बा <clears throat> मटण मासा खाऊ नये असं.
बोलान बहिणीचो मटन मासा खाऊ नाही कोणले समज ना, हुशारच पाळदी ना बाया हो. थोडं तुमच्यासाठी खाली उतरून बोलतो, माझा तेवढा अधिकार नाही, मी सगळे आदिवासींच्या पाया पडून माफी मागून बोलेल. जातनी बिलीनले समज ना मटन मासा खाऊ नाही आई, कोणले समज ना जातनी बिलीनले. आणि तुम्ही स्वतःले चांगले जात ना म्हणणारा सांगतो, मालकाने ठेसा मा काळ्या टाका सोय ठेसा सवाद देत नाही, फाशीलीन मर जाय रे तू राई ओ करजदार, ठेसा मा काड्या उलगेल वावर. हा बापाला विचारलं एवढे जनावर मारतायत ना, बस लग्नच करायचं नाही म्हणले. हो घरातून पळ काढली, अरण्यात राहते, मातंग ऋषींची सेवा केली. मातंग ऋषींनी सांगितलं बेटा रात्रंदिवस नामचिंतन कर, इथं येणारा कोणी परपुरुष येणार नाही, जो पण येईन तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी. गुरुजींच्या शब्दावर विश्वास, गुरुजींच्या शब्दावर विश्वास. गुरुजी चालले गेले, शबरी मातेनं रात्रंदिवस भगवंताचा धावा केला. हो आणि माझा भगवंत चौदा वर्षाच्या वनवासाला आल्याच्या नंतर एका ठिकाणी लखनजीला सांगायला लागले, लखन चल भैया अपनी माँ को मिलने जाना है भैया. आणि माझा जगाचा मालक लखनजीला घेऊन आलेले आहे. लखनजीला घेऊन आल्याच्या नंतर कुटियाच्या समोर आहे शबरी आई बघत होती. तेव्हा शबरी आईची वय होती ब्याऐंशी वर्ष. ब्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये प्रभू रामचंद्र आलेले आहेत. वाट बघत बघत ब्याऐंशी वर्ष खर्च झाले, पण प्रभू भेटले खरी. प्रभू समोर आहे, लखनजी समोर आहे, पण शबरी आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. लखनजीने विचारलं, आई जगाचा मालक तुमच्या कुटियाच्या समोर असताना तुम्हाला रडायला येतंय, काय कारण आहे? तर आनंद वाटला पाहिजे ना. शबरी आईने सांगितलं, लेका रडण्याचं कारण आहे. म्हणले काय आई? अरे आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये असा संत आणि भगवंत दारात आल्याच्या नंतर त्यांचं पद्यपूजन झालं पाहिजे, पाय धुवायचे तरे देवाचे पाय धुवायचे, पण माझ्याकडे पात्रच नाही तर पाय धुवू कशी? कारण लहानपणी मायबापांचा त्याग केला, घराचा त्याग केला, अरण्यात येऊन राहते, मला पाणी प्यायला भांड नाही या, इथं देवाचे पाय धुवायचे पण देवाचं पाय धुण्यासाठी माझ्याकडे पात्र नाही म्हणले. शबरी आई रडत होती. लखनजीनं सांगितलं, आई तुझ्याकडे पात्र नाही म्हणून रडते, तुझ्याकडे पात्र नाही म्हणून रडते, पण आई ऐक ना, तुझी पात्रता एवढी की ब्रह्मांडाचा धनी तुझ्या कुटियाच्या समोर उभा आहे, काय अपेक्षा करते? हो आता हे सगळं झालं, ब्रह्मांडाचा धनी प्रभू रामचंद्र कुटियाच्या समोर येतोय, याच्यासाठी शबरी आईनं काय केलं? काय केलं? रात्रंदिवस रात्रंदिवस नामचिंतन केलं, म्हणून भगवंताची प्राप्ती आहे. नामाला लय मोठं महत्व आहे. हो नामाची ताकद अशी आहे ना, दगडालाही पाजर फोडते, ही नामाची ताकद आहे. म्हणून तर नाम नाम जपल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते. हो पण आता इथलं कितलं बी सांगा अडे, कितीही सांगितलं तरी काही काही लोकेशले पटणार. आपला परमार्थ कसा आहे ना, धावताय आपला, आपला परमार्थ अंतकरणापासून नाही आहे. उदाहरण म्हणून सांगायला आवडेल मला, एक वारकरी बाबा वारीला निघाला, पोराला सांगून गेला म्हणे बावड्या मी वारीला जाय राहिलो, तू एक काम करजो, घर ना देवदूर टाकत जाय म्हणे, रोज देवपूजा तू करत जाय. चालेल म्हणे बाबा. बापू वारीला निघ्या बावड्यान देवदोयात पहिला दिनले, दुसरा दिनले देवदोयात, तिसरा दिनले देवदोयात, चार पाच दिन होय ना, चार पाच दिन होय ना. मायला सांगायला लाग्या म्हणे माडी, म्हणे काय रे भाऊ रोज असाच करणं पडी का? म्हणे हा भाऊ. म्हणे माडी रोज एक एक देवदो अपेक्षा असा करस बटा देवसले एकखटे लय जस येरवर धुईलयस म्हणे, पुरा देवस ना का सोडं बांधली ना येरवर लय घ्या, येरवर लय घ्या बटा देवसले अख्खा देवसले बादली मा मोक्या करली ना आणि बादली बादली येर मा सोडली. त्याला असं वाटणं बटा बादली मा देव धुवाय जाते बादली वर काढली सु देव गुंडाईन घर लय जासो, पण नेमकं घडणं असं ज्या जड देव होतात त्या रायग्यात बादली मा हलका हलका चांदीना देव पत्राना देव वरनी वर वाई घ्या. बादली वर काढी गणपती बाप्पा तुमना भाषा मा लंगड्या देव आमना लड्डू गोपाल अन्नपूर्णा माता, ज्या जड जड देव होतात त्या रायग्यात, बाकीना चांदीना देव पत्राना देव वरच पाणी मा वाई घ्यात. त्यांनी देखात राहील देव तेवढं गासोड बांधली ना घरून आणि देवारावर ठेवी देणं. माय म्हणे बावड्या अरे तुला काय अक्कल शेका थोडीफार? म्हणे काय जाय माडी, अरे देव दोयलय ना कमीत कमी त्यासले अष्टगंध बुक्का ते लावर भाऊ. नको म्हणे माडी. का बर बावड्या? त्यासले अष्टगंध बुक्का चालाव नाही माडी. का बर भाऊ? म्हणे माडी बाकीना देवच नाही यार महात्मा हत्या करली नाही म्हणे. तुला अक्कल आहे का? अक्कल आहे का बावड्या? अक्कल अक्कल आहे का तुला? का रे माय रागवायला लागली. तो म्हणे इथं जर राहिलो तर माय रागवते, आता आठे रास म्हणे. नवीनच लग्न व्हायला होतं भाऊ सासरवाडी मा. सासरवाडीत गेला, सासरवाडीमध्ये सासूबाईनं जावाई बापूला पाहिलं लगेच एवढा आनंद. जावाई बापूला म्हणे जावाई बापू उन्हात या बसा, एक काम करा मी स्वयंपाक लावस तोपर्यंत तुम्ही तुम्हाला सासरा बी वारीला जायला तुम्ही देवदोय टाका म्हणे. आता त्या सासूबाई नाही देवारा काढून दिला, हाव भाऊ देवदोहाल बसना. आता मायले नाही म्हणताय पण सासूला नाही म्हणताय का हो दादा? मागचे दादा मायले नाही म्हणदी माणूस काम पण सासूला नाही म्हणी का? हो म्हणा बापरे बिंदास नाही म्हण राहणार, मायले नाही म्हण दिसू पण सासूला नाही म्हणावत नाही बा असं. हा चांगलं रीतच येते. सासूबाईंकडे बी दुसरा दिन देवदो आहे का, सासू बी रोज सकाळी मावटे का देवारा पुढे काढली आणि मग स्वयंपाकले लागे. जवाई म्हणे अहो दांगडो मग फसनू बुवा ते गरबी जाता यावं आणि आटे राहणू सासू देवदो आलाय तो त्यांचे ऍड्रेस शिले फक्त मन गरमा बडी बडी देवदोय टाकत जाय म्हणे. आपला परमार्थ आहे नाही का? परमार्थ करत असताना अंतकरणापासून असला पाहिजे. रात्रंदिवस रात्रंदिवस शबरी आईसारखं हो ध्रुवासारखं जर का रात्रंदिवस नामचिंतन केलं.
ना तर भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हो, उदाहरण म्हणून शबरी आई सांगितलं तुम्हाला. भिल्ल समाजाची शबरी, शबरीनं अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताला प्रसन्न करून घेतलं, भगवंताला साक्षात डोळ्याच्या समोर बघितलं. हे भाव होते शबरी आईचे, रात्रंदिवस नामचिंतन केलं, बरोबर आहे का नाही? हो, जातनी बिलीन होती पण अंतकरण शुद्ध होतं. म्हणे देव सुद्धा तिना उष्टा बोरे खाय बहिणीस्वन, खरं आहे ना? हो, जातनी बिलीन होती पण तिना उष्टा बोरे राम खाय घ्या. जातीपातीला व्हॅल्यू देऊ नका. माणूस काय ते देखा. बराच जण जातपात दका मा किडा पाड राहणार अजून. हा आमका जात ना तो फलाने जात ना. अरे जात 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 काय कर ना रे अप्पा, जातले काहीच महत्व नाही. आणि ज्यासले जात ना पुडका होता ना म्हणा भगवानी जिराईन माऊली दादा जिरवली ना. बराच जण इथले असं होता नाही भो आम्ही त्यास ना करणं पाणी बी पित नाही भो, असं आमले त्या चालतच नाही भो, असं पोऱ्यात छद होतीच वरीच नाव घ्या, बायकोच भेटे नाही तर थाईन करलंय ना. खाऊ आप्पा तुमले ते त्याच ना करणं पाणी बी चालत नाही. आई बहीण ते दोन्ही हात बुचकाईन रांधे आते खाणं पडीन. जिरवली का नाही महादेवाना, देवाच्या विरोधात नाही जायचं. हो, जातीपातीला महत्व नाही. माझा भगवंत अंतकरणातला भाव पाहतो आणि मग प्रसन्न होतो. हो, आको सांगाच तुमले जातपात देखो नाही यावर जर बोललो ना पुरं दोन तास बोलतो मी. काय काय लोक जात ना पुढकाराच मला सांगा. आदिवासी लोकेस मा जे आदिवासी लोक आदिवासी लोकेसले कमी समजतस त्या लोकेस मा ज्यासले कमी समजतस त्यास मा काही काही वागणं इथलं बारीश आहे ते आपले बी जमत नाही. टोपीवाला बाबा काय मत आहे तुमचं? त्याच सारखं आपले बी जमत नाही. सांगू का माले असं देखाड द्या, आदिवासीना लगीन मा एखादा नवर देऊन माय ऋषीन बटेले बा असं देखील का तुम्ही? हा, अजिबात नाही. आणि आपल्या बाया एखादी नवीन सूनबाई जर उनी ना, नवीन सूनबाई उनी ना पाय पडामा जर एखादी मागे राही ना त्यांना एखादी सासू मागे राही गई बुवा गर्दीमा, आणि मग एखादी जेठानी सांगस का बहीण मागे ती आपली मोठी सासू येते पाय पडा राही तीच ना पाय पडले ना. आई पोर जर पाय पडाल गी गुचूप पाय पडू देऊ ना, बाकी नाही इथल्या दीडशे नाही राहते ना. नको माय मना नको पडू त्या चिकनीच ना पड. ओ बा का बा मागे पाय पडा मा तू लकवा वय जाईन तू उपडीत जाशी तिथला मा कितला वायबारपणा आहे नुसता चहा ना ट्रेक असा फिरे ना. एखादी बाई जर मागे राही ना हात असा फिरे घ्या ना, नंतर जर कोण देवाला गेला ल्यांतायच्या नको बहीण माल नको मी गर गण पिरास हा तू गर डोकं धुयले चहा गाई पण आटे पिले. म्हणजे काही काही लोकांना फक्त जातीचा पुडका आहे. वागणं शिकायचं असेल तर नम्रता त्या लोकांकडनं बरीच शिकण्यासारखी बरं का. मी अभ्यास करतो आणि मग बोलतो. विठ्ठल विठ्ठल.
साधकांनी नाथबाबांना सांगितलं, नाथबाबा तुम्ही म्हणता रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते, आमचा तुमच्या शब्दावर विश्वास आहे, पण रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर देव प्रसन्न होईल का? देवाला तेवढंच आवडतं का? नाथबाबांनी सांगितलं, नाही रे भैया, नामचिंतन करणं हा तर पहिला प्रकार आहे, मग भगवंताला आवडलं पाहिजे असं काय करायचं असेल तर ऐका अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हे हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा,
हृदय कळवळा हृदय कळवळा हृदय कळवळा
ओ हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा,
हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाजले साडे दहा. पंचपदीला सुरुवात पावणे नऊला झालेली, पावणे नऊ ते पावणे अकरा म्हणजे तुमचे माझ्याकडे राहिलेत पंधरा मिनिटं. काळजी करू नका, पंधरा मिनिटं पुरा करसू. <clears throat> मला फुकट ना कोणतंच लेवानं आवडत नाही. सगळ्यांनी आता काय करायचं, हातानं टाळी मुखाने नामचिंतन. सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायचं, सर्वांनी भजन गायचं, सगळ्यांनी हात वरती करायचे. पुरुष मंडळी नाही, महिला माता तुम्ही राहू द्या, तुम्ही खाली बसल्या बसल्या टाळी वाजवायची. पुरुष मंडळींनी हात वरती करा, समद्यांनी हात वरती करायचे. मागे बसलेले मागे बसलेले काका बाबा तरुण भाऊ सर्वांनी हात वरती करायचे. उभे राहणारे दादा लोक तुम्ही पण, काका बाबा सर्वांनी वर हात करा, जितला होतील तितलाच वर हात करा. बाकीचे अजून मन भाषा समजेल नाही, सोपं करीन सांगू का, ज्यासना आत्मा बांगड्याने होतील त्यासनी वर हात करा. हात ते बरोबर म्हणजे ज्यासनी वर हात करत नाही आपण मग समजिले अनुभव असं करायचं रडात.
राम. महात्मा फुले ग्रुप, शिवजी प्रतिष्ठान, बालवीर मित्र मंडळ, लोकमान्य टिळक मित्र मंडळ सर्व सदस्यांनी व्यासपीठावर यायचंय.
आज पण बियर बार मध्ये बसतात, फुल एन्जॉय करतात. पण आमचे नामदार गुलाबराव पाटील साहेबांचे चिरंजीव म्हणजे आमचे लाडके असणारे दादासाहेब, दादासाहेब कुठे आहेत? हो म्हणा बापरे, आमदारला चिरंजीव शेत पण त्या बिचारा गर्दीमा बसेल शेत. लोके खुर्चीच नाही करतात, दांगडो करतात, सामना दादासाहेब खाले बटेल शेत. खरंच ही तुमची मनाची श्रीमंती आहे, ही तुमची मनाची श्रीमंती म्हणून तर लोकांच्या मनावर राज करतायत. तुमचे महाकडे राहिले तर दहा मिनिटं, तुम्ही सांगा काय करा ना, दहा मिनिटं बोला ना का जय विठ्ठल करा ना? बोलू का ताई? बोलू? बरं, तुम्ही म्हणसान तसं, मला काय अडचण नाही. आपले काय जिथलं डीजे लागावं तिथलं लागे, हा ते वाचाडीशने काय फायदा बी नाही शे. हो असो, सगळ्यांना सांगितलं होतं अंतकरणापासून भजन गा, पण भजन कोणीच म्हणलं नाही. हो, आणि दोन चार लोकेशन असा टाया वाजली ना, असं करत करत कवय हात खाली घेत, मला बी समजू दिलं नाही त्याच्या.
म्हणजे देवना इथला कंटाळा आहे घ्या तुमले. खरं सांगू का, भगवंतानं तुम्हा आपल्याला जन्माला घातले ना ते भगवंताचं नामचिंतनासाठी. हो, काही काही लोक म्हणतात महाराज तुम्ही माडकरी बी त्याच दर्जा वाटे जाणार शेत आणि आम्ही खाणार पिणार बी त्याच दर्जा वाटे जाणार आहेत. आटेना दर्जा दिकी ना तुले, तटेना दर्जा जरा वेगळा शे. हा, आको सोपं करी सांगा. काही काही लोक म्हणतात महाराज नामचिंतन करून भजन करीशन काय फायदा आहे? फायदा आहे ना, मला थोडं सोपं करी सांगा ना, आवडस फायदा शे ना. काय फायदा आहे? मांजर तर माहिती असेल, मांजर पिलाला जन्माला घालते, मांजर पिलाला जन्माला घालते तर त्या पिलाला कमीत कमी सात घरं पूर्ण करते. कितला घरे फिरावस माडी? सात घरे, बरोबर आहे ना? कशी आत्मा धरीन फिरावस का? दातमा, बरोबर आहे ना? दातानं पिलाला धरते, पण एखाद्या मांजरीच्या पिलाला दाखवा की रक्तबंबाळ झालेलं होतं मांजरचं पिलू, असं बघितलंय का? दात त्याच आहेत, मांजर बी तीच आहे, पण इतला व्यवस्थित धरस ना ते पिलूले. सात घरे पुरा फिरायलायस पण एक बी पिलाला दात लागू देत नाही, बरोबर आहे ना? आता मांजर बी तीच आहे, दात बी त्याच आहेत, पिल्लूल सोडू द्या आणि बाजू माईन उंदीर जाऊ द्या, कसा धरस उंदीरले? एरिया म्हण सोनचिड आता भाऊ. आज सांगस का? हा हा, घटकाव का मटकाव लगेच. दातही त्या मांजर पण तीच आहे, पण धरायची पद्धत बदलते. म्हणून सांगतो, गड्यात माड घाला आणि अंतकरणापासून देवाची भक्ती करा. देव मरण प्रत्येक नशे, फक्त उचलाने पद्धत बदली जास. विठ्ठल विठ्ठल. पण इथं भजन म्हणायला सांगितलं ज्ञानदादा, इथं भजन गात नाही लोक. हा, पारदीमा चांगलं वातावरण शे बा, मन राहणार लोके. नाही ते काही काही गावेस मा लोकेशनी वय वय जास्त तरी टाया बटत नाही. आमना दोंडायचा ना एक ऐंशी वरीस ना म्हातार. काही चालू आहे काय? कट नाही करता का तिथं? ते दोंडायचा आणि बंद नाही करता आहे ना झालं. मागाय खरं खरं बोलायचं. एकदा डायरेक्ट पस्तीस एक म्हाताराशनी गाडी उभी करली नाही म्हणे. रवी बाबा म्हणे तू अख्खा दोंडायचा आणि एक लाई म्हणे. मी तवच ना दोंडायचं सांगा ना बंद कर दिले, पण सवय होई गे ना. अहो ते निघीत जास तोंड माई. लग्नामा गे म्हातारा, लग्नामा ऐंशी वरीस ना म्हातारा लगीन लागे, जेवण करली ना, घरनी घेऊ ना, खुर्ची पडेल होती, खुर्ची ओढली नाही, मंडपना कोपराला बशी घ्या. लग्नानी शेवटली विधी रास, नवरदेव नवरी गुळण्या टाकतस बाबा, गुळण्या टाकतस नवरदेव नवरी. ते ते देखील होईन तुमनाकडे बी ती पद्धत शे का तुमनाकडे? पक्क ना भूषण मामा? बरं आहे. कसं आहे दोंडायचा त्याने इथला दूर येईल, कोण गावनी पद्धत कशी, कोण गावनी कशी. बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतीस. आता आमनाकडनी पद्धत वेगळी राहू शकस, तुमनाकडनी वेगळी राहू शकस. आता आमनाकडे अशी पद्धत आहे, माणसे मरेल शिलगावतस, तुमनाकडे बी तसंच आहे, म्हणजे जवळजवळ सारखं जेव्हा. हा, आता ते नवरदेव नवरी गुण्या टाकत होत्या ऐंशी वरीचा म्हातारा देख बा, नवरदेव नवरी गुण्या टाक राहतात घर ना म्हातारील म्हणे मला पान लय म्हणे, म्हातारीन लोटा भर देना यान गुच्चू पान पिवायला पाहिजे ना, यान तोंडमा जात नाही म्हातारीवर गुईण्या टाके, म्हातारीन भरेल तांब्या डोकावर ओढी फेका, म्हातारानं गे बुवा डोकं फुटे. हो म्हाताराले ज्ञानदास सात पोरे होतात, साती पोरेशनी सासराला फोन करा, मामाजी मन बापनं डोकं फुटे गे दखाली या म्हणे, सातही वेळ संध्याकाळपर्यंत कपडा लिशने हजर. बैठक हॉल मग साती वेळी बसेल होता, सहा गरीबडा होता, सातवा बोलका होता, बोलका होता तो म्हणे का वेळ डोकं कसं काय फुटणं म्हणशील उद्या हो रातले काय पाणी बिनी भरायला घेतात का म्हणे नाही हो, मग म्हैस निघो मला दिना का म्हणे नाही हो, नातू खीर आणता तो म्हणे बाबा मी सांगू का मन बाबा डोकं कसं काय फुटणं, अहो बाबा म्हणे तू ठोय का ठोय गावना बाबा म्हणे सांग रे भाऊ कसं काय फुटणं, काय नाही म्हणे बाबा मागली गेली मला लगीन चालू होतं नवरदेव नवरी गुन्ह्या टाक राहतात अहो मन म्हातारा दाखवू ना मन आजी पाहिन पाणी माग म्हणे, मन आजीन लोटाभर दिना यान गुपचूप पाणी प्यायला पाहिजे ना, यान तोंडमा दात नाही म्हातारीवर गुईना टाके, म्हातारीन भरेल तांबे आणि डोकावर ओडी फेकेल म्हणे डोकं फुट जायचे म्हणे, व्याई लयल कपडा घर लय घ्यात ना त्या का चांगला काम मा डोकं फुटेल होतं. म्हणजे कोणत्या वयात काय करावं हे सुद्धा भान असलं पाहिजे. तुमच्या गावाचं वातावरण चांगलं आहे, इथं भगवंताचं नामचिंतन करायला लावलं की कीर्तनात काही काही लोक करत नाही. एक पंच्याहत्तर हो पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचं म्हातार हो स्टँडवर गाणं म्हण राहील हे अरे आस्तीने हा यज्ञ रात दारू पिना समे नशामा खोटा ना बोलाव धोके बासत एक बुकामा मुका कटाक म्हणतो आई वय मा जर या किडा पाडरा ना पहिले कितला पाडेल होती नाही तेवढं चांगलं आहे. अरे पाळदी मग बडा बाबा कीर्तन लिही बसेल शेतच काय काय गावेच नाही, इथला उलगेल वावरे राहता ना सापडाय बिसारा सापडत नाही. हो पंच्याहत्तर वरीसी वय मा जर या किडा पाडराय ना पंच्याहत्तर वरीस म्हातारा गाणं म्हण राहील तर हे धोकेबाज धोकेबाज धोकेबाजवती रती. अरे गाणं जर ते आवडलं ना ते शब्द बदलाई टाक म्हणा भगवानसाठी मन काहीतरी उद्धार होईल तुना. धोकेबाज एक बुका मुखा कट्टा असा जीव करत वयाचं तरी भान असलं पाहिजे महाराज. चाल कसली असू द्या, भाव आपल्या भगवंता प्रतीचे असणं गरजेचं आहे. जसं की तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे में कान्हा घर छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, मैं द्वार छोड़ आ गई,
तेरी वास्ते में कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते में प्रभु घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते में कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते में कान्हा घर छोड़ आ गई।
मला नेहमी भजनाचा परिचय देताना हे सांगायला आवडतं. कसं आहे ना, दारू पिऊ नका हे सांगायचं जर असेल तर पहिले दारूचे दुष्परिणाम सांगावे लागतील, बरोबर आहे ना? याच्यातून अजिबात वाईट काढायचं नाहीये. जोपर्यंत वाईट दुष्परिणाम कळत नाही तोपर्यंत माणूस त्या गोष्टीचा त्याग करत नाही. मनीषीन <clears throat> फायदा आणि तोटा, पहिले तोटा समजांना पडत तो फायदांकडे वयतच लोके. आता तरुण भाऊसले जर आडे भजन म्हणा सांगा, आडे म्हणतात नाही, मग मग काय म्हणतात यसली एखादी पूर्ण इंस्टाले ब्लॉक कर का या पडेल बी तडान आडे बट्टस आणि पडेल बी तडान आडे बटीस रातना अकरा पाय ड्युटीला चालू होत अशा. हे पाखरा आजाद केलंय तुला बावरे, तू नाही आजाद कर, तुला पाखरू ऑलरेडी आजाद होत रे आप्पा. तुला पाखरून फक्त तुले मोबाईल रिचार्ज मारान करता तरी टेल होत रे बानट सुरत नाले. तून पाखरून पहिले ठरेल होतं म्हणलं की निबुंदी यालेच वाढायला लावसो असं. उलट तून पाखरू लग्न करीन जास तीन वरीस मत आहे नाही एक वरीस न पोरग कड्यावर रासाव चौक मा पटेल रास याला देखील तीन पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसला कत जाई तू ना पाखरा. अरे त्या पाखरासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंताच्यासाठी म्हणलं ना तर जीवनाचा उद्धार होईल. चाल कसली असू दे भाव आपले चांगले ठेवायचे. फॉर एक्झाम्पल, ही नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
ओ नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते वाले ये किया, देखते ही देखते वाले ये किया, कान्या दिल तेरे नाम कर दिया, कान्या दिल तेरे नाम कर दिया.
कान्या दिल तेरे नाम कर दिया, कान्या दिल तेरे नाम कर दिया.
सांगायचा भाव एवढाच आहे की भैया अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, भजनाला अजिबात लाज ठेवायची नाही, नाही का. आता मी तुम्हाला सांगत सांगत प्रत्येक वेळेस शबरी माता सांगतो, नाही का, प्रत्येक संताचे चरित्र सांगत असताना मला आवडतं, पण तुम्हाला सांगायला आवडेल की भैया माझ्या मीराबाईनं थोडीही लाज नाही ठेवली, पायात घुंगरू बांधून नाचली, समाजानं नावं ठेवली, समाजाचा विचार केला नाही, समाजाचा जाऊ द्या हो, स्वतःच्या बापानं विरोध केला तरी सुद्धा लाजले नाही, अंतकरणापासून पायात घुंगरू बांधून भगवंताच्यासाठी नाचली, स्वतः नाचली नाचली एवढी नाचली भगवंताला नाचायला मजबूर केलं. ही भक्तीची ताकद आहे. अंतकरण शुद्ध करून करायची असली की भगवंत आपल्या मर्जीत सामील होतो, नाही का. म्हणून सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची. आता एका मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल आणि त्याच्यानंतर आमचे माऊली बाबा काही सूचना देतील, पण एक मिनिटासाठी एक मिनिटासाठी सगळ्यांनी अंतकरणापासून भजन गायचंय. पहिले सूचना दिल्यातच का वातावरण जाईल नाही, ते उठणार नाही ना कोणी? पारदी मग पक्क आहे ना? हा.